नमस्कार मित्रांनो, शासनानं 8 एप्रिल 2025 रोजी वाळू रेती निर्गती धोरण जाहीर केलं आहे. यामध्ये आता सर्वसामान्य नागरिकांच्या घरकुलासाठी आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलासाठी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आजपर्यंत वाळूचे लिलाव पर्यावरणाच्या कारणाने बंद होते, त्यामुळे वाळूचा उपसा होत नव्हता. आपल्याला दगडापासून बनवलेली जी क्रशिंग सँड असते तिचा वापर करून बांधकाम करावं लागत होती. आता शासनानं काही मर्यादा चं पालन करून अशा आता नदीतील, खाडीतील किंवा अन्य वाळू गटातील वाळू उपसा करण्यासाठी लिलाव काढण्याचं ठरलेलं आहे. तर आता हा जो लिलाव ज्याला दिला जाईल, म्हणजे त्या त्या गावामध्ये त्या त्या गटामध्ये त्या लिलावधारकावर काही अटी शासनानं घातलेल्या आहेत. तर जे आपण आपल्या गावामध्ये घरकुल योजनेचे जे लाभार्थी असतात हे लाभार्थी आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत ह्या लाभार्थ्यांची सक्षम प्राधिकरणाने एक यादी बनवायची आहे. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये असेल तर तिथले सरपंच, ग्रामसेवक, शहरामध्ये असतील तर तिथले मुख्याधिकारी किंवा आयुक्त हे सक्षम प्राधिकारी यांनी त्याची यादी बनवायची आहे आणि ती यादी तहसीलदारांच्याकडे द्यायची आहे. तहसीलदारांनी ती तपासून प्रांताधिकाऱ्यांच्याकडे द्यायची आणि प्रांताधिकाऱ्यांनी ही यादी अशा या वाळू लिलाव घेणाऱ्या लिलावधारकास द्यायची आहे. आता या लिलावधारकाने काय करायचं आहे की अशा यादीतील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना 5 ब्रासपर्यंत वाळू मोफत द्यायची आहे आणि ही वाळू फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर द्यायची आहे. कारण त्या लिलावधारकावर असं बंधन घातलेलं आहे की त्याच्याकडे असलेल्या एकूण वाळूपैकी 10% त्याने ह्या कारणासाठी मोफत वाटप करायचे. यामध्ये लिलावधारकाने त्या लाभार्थ्याला ही वाळू त्याच्या वाहनामध्ये भरून देण्याची व्यवस्था करायची असं नमूद केले. आता ह्या वाळूचा वाहतुकीचा खर्च मात्र त्या लाभार्थ्याने स्वतः करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं जर कुठला लिलावधारक जर या गोष्टीला नकार देत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान केले आहेत.
मित्रांनो, यापूर्वी शासनानं सरसकट सर्वांना अशी वाळू मोफत घरकुलासाठी, स्वतःच्या वैयक्तिक घरासाठी देण्याचं जाहीर केलं होतं. पण आता थोडासा हात आकस्ता घेतला शासनानं, तरीसुद्धा निदान या गरीब घरकुल योजनाधारकांना आणि प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना तरी मिळेल अशी आशा करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.